महत्वाच्या विषयावर त्याचं उत्तर लिक होत अजून सभागृहापर्यंत यायचंय सदस्यांना ज्या दिवशी लक्षवेधी लागते लक्षवेधी चर्चेला आल्यावर सुद्धा त्याचं उत्तर मिळत नाही परंतु अजून चर्चेला यायची लक्षवेधी फक्त डिपार्टमेंटचं उत्तर मग व्हॉट्सअप ग्रुपवर पण जातं कसं किंवा ज्या माणसानं लीक केलं त्या माणसापर्यंत गेलं कसं ह्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे त्यामुळे सध्या मला फक्त एवढंच सांगायचं की कारभार कसा चाललाय गृह विभागाचा कारभार कसा चालला आहे आपल्या विधानसभेचा कारभार कसा चालला आहे हे त्याचं उदाहरण आहे आणि मी आपल्याला त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा दाखवतो ज्या स्क्रीनशॉटनं म्हणजे त्या ग्रुपवर पत्रकारांचा एक ग्रुप आहे तुळजापूरचा त्या ग्रुपवर सकाळी म्हणजे कालचं उत्तर आहे एकोणीस तारखेचं आणि आज सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांनी त्या ग्रुपवर हे उत्तर पाडतं पडतं एखाद्या म्हणजे का पडतं कसं लीक झालं हे लीक कोणी केलं आणि कोणाला वाचवण्यासाठी लीक केलं त्याची चौकशी झाली पाहिजे अशी आमची आम्ही अध्यक्षांकडे जाऊन तीच विनंती करणार सभागृहातही बोललेलो आहे फक्त एक कसा कारभार चालला राज्याचा हेच आपल्याला सांगायचं होतं मला मी माहिती घेऊन सांगतो हे पोलिस की तरफ चे लिक हुय एसपी का अन्सर आहे और एसपी काप ग्रुप पे कल का एंसर है आज से आया वो पुलिस नहीं चाहिए ना हुआ जो नायदा व्यवस्था ज्यांची पाळायची जबाबदारी असते ते जर लीक करत असतील तर कसा कायदा सुव्यवस्था राहील पिछले पिछले तीन साल से ड्रग्स का उधर बढ रहा है पान टपरी पे पान जैसे मिलता है वहाँ वैसा ड्रग्स मिल रहा है कुछ आरोपी उसमें अरेस्ट है कुछ पॉलिटिकल पार्टी के रिलेटेड लोग है उसमें हमको डाउट है कि उनको बचाने के लिए हो सकता है पुलिस उनके लिए काम कर रही है